ऐकणाऱ्या देवाचा शब्द ऐकणाऱ्या लोकांच्या जीवनात फेकतो किंवा टाकतो, त्यावेळेस ऐकणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये अंतकरणाला टोचणी लागते. काय लागते म्हणा सगळेजण, काय लागते? टोचणी लागते. पवित्र आत्म्याचं हे काम आहे. तुम्ही इथं राहतात, तिथं राहतात, तिथं राहतात, मी तिकडे राहतो. तुम्ही काय करतात हे मला ठाऊक नाही आणि मी काय करतो हे तुम्हाला ठाऊक नाही. मात्र देवाचा पवित्र आत्मा ज्यावेळेस त्याचे लोक एकत्र येतात त्याची उपासना करण्यासाठी, त्याची भक्ती करण्यासाठी, त्याची सेवा कार्य करण्यासाठी, तुमच्या अंतःकरणामध्ये काय चाललेलं आहे, दुसऱ्या भाषेत तुम्ही काय केलेलं आहे किंवा काय करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही ज्यावेळेस परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये येतात त्यावेळेस पवित्र आत्मा, जर तुम्ही चुकीच्या मार्गावरती असाल तर पवित्र आत्मा वचनातून बोलून आमच्या हृदयाला टोचणी देणार असतो. काही काही चर्च मध्ये, मंडळांमध्ये हे शिकवलं जात नाही. कारण विषय हा आहे की ज्यावेळेस होली स्पिरिट किंवा पवित्र आत्मा तुमच्या संग बोलू लागतो किंवा मंडळासंग बोलू लागतो, त्यावेळेस त्या मंडळातले लोक कमी होऊ नये. आता सगळ्यांना अपेक्षा ही आहे, चर्च वाढलं पाहिजे, आहे ना? हजार हजार, दोन दोन हजार लोक आमच्या चर्च मध्ये, मंडळीमध्ये येऊन बसले पाहिजेत. चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट. परंतु लोकांना आवडणारा उपदेश पवित्र आत्मा कधीच करत नसतो. दुसऱ्या भाषेमध्ये लोकांच्या कानाची खाज जिरवण्यासाठी पवित्र आत्मा कधीच तसा संदेश देत नसतो. तर पवित्र आत्म्याचं काम काय आहे की तुम्ही आणि मी किंवा मंडळीतल्या लोकांनी जे काही चुकीचं केलेलं असेल त्याविषयी पवित्र आत्मा आमच्या मनाला, आमच्या जीवनाला टोचणी देणार असतो. मला पण तो टोचणी देतो, तुम्हाला पण टोचणी देतो. पण मंडळांमध्ये त्याविषयी सांगितलं ज्यावेळेस जात नाही त्यावेळेस मंडळीतले लोक तुम्हाला आणि मला अनेक वाढताना दिसतात, वाढताना दिसतात, वाढताना दिसतात. पण ज्यावेळेस संदेश असा येतो पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने, त्यावेळेस लोकांच्या अंतःकरणाला तो झोंबत असतो आणि टोचत असतो.